नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH TV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राची Vidhansabha निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपली. राज्यात विविध राजकीय पक्षाच्या रॅल्या आणि राजकीय नेत्यांचे दौरे सुरू आहेत. अशातच काँग्रेसचा तरुण चेहरा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याचं बोलले जात आहे. तर काँग्रेसचे मुंबईतील वांद्रे पूर्व Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Zishan Siddique हे आज अजित पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. तर मुख्यमंत्री अजित पवार सध्या महाराष्ट्राचा दौरा करत आहेत आणि राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज मुंबईत असणार. या यात्रेत Zishan Siddique सहभागी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज मुंबईत असणार आहे. नवाब मलिक यांच्या मतदारसंघात आज ही यात्रा असेल तर चेंबूरच्या देवनार आग्राजवळ जनसन्मान यात्रा पोहोचणार आहे. या यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन नवाब मलिक यांनी केलं होतं. तर या जनसन्मान यात्रेत Zishan Siddique सहभागी होणार आहे. दरम्यान लवकरच Zishan Siddique अजित पवार गटात प्रवेश करणार आहे. आणि Zishan Siddique यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काही दिवसाआधी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. तर त्याच राज्यसभेतील तिकीट दिलं जाणार असल्याची चर्चा आहे. तर वडील अजित पवार गटातील Zishan Siddique Vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटात प्रवेश करणार. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.